ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, पोटाचा घेर कमी करणे, आहार भाग चार. शिरीष पटवर्धन, स्व अभ्यास सविनय सादर, एकोणीस जून दोन हजार चोवीस. आहाराबाबत गायटनचे शरीरविज्ञानशास्त्रातील सिद्धांत सांगतो, शरीर मेदातून निर्माण होणारी ऊर्जा वापरण्यास नियोजित आहे. आंग्ल भाषेत the body is designed to work on fats and fatty acid. म्हणूनच आधी सांगितल्याप्रमाणे भीतीपोटी खाऊ नका आणि त्याचबरोबर दुसरे सूत्र म्हणजे न खायला लाजू नका. भारतीय संस्कृतीमध्ये आग्रहाला एक प्रकारचं अनाठाई महत्त्व आहे असं म्हणायला हरकत नाही. कुठेही आपण गेलो तर खाल्ल्याशिवाय आपली मीटिंग, आपली भेट, आपला पाहुणचार समाप्त होत नाही. एका दृष्टीने ते बरोबरही आहे. पण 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 जर आपल्याला वंध्यत्व, पी सी ओ डी आणि पोटाचा घेर कमी करायचा असेल आणि आरोग्य सर्वार्थाने सर्वांचे सर्वदूर सुधारावयाचे असेल तर या आग्रहाला बळी न पडता न खायला लाजू नका. ओम नमः शिवाय. पूर्णविराम. श्रीराम. आग्रहाला, अन्नाला नाही म्हणताना मात्र एक काळजी अवश्य घ्या. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुराग्रह नको, हट्ट नको. याचं एक छोटंसं उदाहरण मी पूर्वी कधीतरी सांगितलं आहे की अन्नाला नाही म्हणताना त्याला क्षमा असं म्हणणं जास्त संयुक्तिक आहे, कारण त्यामुळे आपण अन्नाची क्षमा मागतो आणि आपण अन्नाला सांगतो, आत्ता मी तुझा घास घेत नाही आहे, आत्ता खात नाही आहे, त्याबद्दल मला क्षमा कर. तर ह्या भावनेतून जर आपण आग्रहाला नकार दिला तर दुसऱ्या माणसाचाही अपमान होत नाही, अन्नाचाही अपमान होत नाही आणि आपल्याही भावनांचा आदर राखला जातो. श्रीराम. ओम नमः शिवाय. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.